कोंबडी काय, अंडी काय, ऊस काय, साखर काय, आपलं कुणाशी जमलंच नाही. लेकिन आप बोलो बेटा, टोपी खालच्या नव्या गमतीवर आपण एकदम खुश आहोत.
याची धुंद काही और दुःख जाई विसरून, स्पर्श होता क्षणी येतो सूर गळ्यात जुळून. ह्याची धुंद काही और दुःख जाई विसरून, स्पर्श होता क्षणी येतो सूर गळ्यात जुळून. हरपले देह भान दुःख जाई विरून, वेदनांच्या ती जाती डोहात बुडून.
सांगा सांगा.
सत्ता, पैसा, गर्व,
छे छे, छे, नाही नाही, छोकरा तुम बताओ. साधी देशी डब्बल घोडा, एलची रॉकेट मोसंबी.
मोसंबी नारंगी गुलाब एलची, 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 मोसंबी नारंगी.
गरीब भिकारी आहे मायबाप, काही दया करा. आंधळा आहे मायबाप, काही दया करा. रोगी आहे मायबाप, महारोगी आहे मायबाप, काय दया करा.
मास्तर
तुमची पोल्ट्री आणखी 1000 कोंबड्याने वाढेल मायबाप. आणखी 2 फॅक्टऱ्यांचे चेअरमन व्हाल तुम्ही. सरकारकडून मायंदाळ कर्ज मिळेल, मोप सत्ता वाढेल तुमची.
या आणि जा तिकडे, गुमान राहावा. उगाच 10 लोकात मस्करी करायची हौस. कोपराला हाक मार. माधव, मास्तरांना सांग आम्ही बोलवलंय.
कशाला?
तुम्ही यात पडू नका. जातोस का एक?
ताट करा. हे काय
आपण बोलावलं.
डोकीवरचे शिपटार काढा.
तो आमचा राजमुकुट आहे.
तर तुमचं हे पोरकट वागणं संपणार तरी केव्हा? काढा त्या डोकीवर.
मुस्कुटात आणखी एक माराल तर काढू. सकाळी या मुस्कुटात मारले, आता या मारा म्हणजे फिटम फाट
तर सकाळी तो तुमचा
होता.
तमाशा केला, सगळ्या लोकांसमोर भिकाऱ्यासारखे वागलात तुम्ही आमच्या.
हो,
सांगा, वागलात की नाही?
आम्ही आहोतच मालक. आम्ही आपले आश्रित नाही का मालक?
नाही.
नाही, मग आम्ही आपले कुणीच नाही.
जेवायला बसा.
मुस्कुटात माराल तर बसू.
मास्तर, कुठलीही गोष्ट अति करणं बरं नव्हे.
नाही का, पण आधी मुस्कुटात मारा. तुम्ही आमचा मुकुट चुरगाळणार.
मास्तर गुमान ठेवा, बसा, गुमान ठेवा.
बसा. नाही मालक, नाही नाही मालक, बसा. तुम्ही आमचं काहीही करू शकाल पण आम्हाला जेवायला नाही लावू शकत. आमचं उपोषण स्वातंत्र्य आम्ही प्राण गेला तरी सोडणार नाही. आम्ही जेवणार नाही. मालक, तुम्ही जेवा. आम्ही तुमची करमणूक करतो, एकदम झकास करमणूक.
तुम्ही जेवणार नाही, आम्ही पण जेवणार नाही.
नाही, हे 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 बरं नव्हे मालक. मालक मालक, तुम्ही काहीही करा, हवं तर आमच्या मुस्कुटात मारा, पण आमच्यावर प्रेम करू नका. प्रेम करू नका. तो हक्क आम्ही तुम्हाला दिलेला नाही. मालक, तुम्ही जेवा.
हवं तर आम्ही तुमच्या पाया पडतो मालक, पण तुम्ही नाही मालक, मालक तुम्ही आमच्यावर प्रेम करू नका मालक.
नाही मास्तर, मास्तर, माधव, माधव, नाही मास्तर, तुम्ही उठा, तुम्ही घेऊन जा.
तुम्ही जेवल्याशिवाय मालक मी तुम्ही.
अंड्यांची टक्केवारी काय?
चांगली आहे साहेब, 80 ते 85%.
नवीन आलेले पक्षी कसे आहेत?
छान आहे. मृत्यूची संख्या कमी आहे, अंड्यांची टक्केवारी जास्त आहे, शिवाय कलसंख्याही कमी आहे.
पक्ष्यांची नीट निगा राखत चला, लक्ष सगळीकडे असू द्या. मास्तर का आमचे? काय मास्तर, बरं आहे? जागेची व्यवस्था नीट झाली?
हा
गरजेपुरतं सामान मिळालं?
हा, आपल्या कृपेने.
अरे कृपा आमची कसली कृपा त्याची आहे. बरं, काही कमी जास्त लागलं तर कळवत जा वाड्यावर. सोय होईल. चला. काय झालं मारुती कांबळे?
अरे काय काय झालं काय बी कळत नाही. काहीतरी गुपित. एक मारुती कांबळे त्यानं भांडण काढलं होती.
बर,
मारुती
मारुती कांबळे, पुन्हा मारुती कांबळे. कोण हा? कुठे ऐकलं याचं नाव? काय संदर्भात ऐकलं? आठवत नाही, पण ऐकलं ना. मारुती कांबळे
काय मास्तर, बरं आहे ना?
आपल्या दयेने. हो, हा मारुती कांबळे कोण? नाही, नाव ऐकल्यासारखं तर वाटतं, पण कधी कसं तेच स्मरत नाही.
अच्छा, नाही नाही, ही धर्मशाळा आपली नाही.
आतमध्ये चला, पाय धुवायला पाणी देते.
हा, पण मी तो नाही. घर चुकलं.
असं काय ते, आपलंच घर आहे.
ते शक्यच नाही, शक्यच नाही.
केर कचरा काढून घर लावलाय मी.
कोणाच्या हुकमाने?
कामाला धाडली आहे मला.
कोणी? आम्हाला काहीच आठवत नाही.
वाड्यावरनं धाडली आहे मला.
वाड्यावर कोणाचा वाडा आहे? चांदोबाचा?
धोंडे पाटलाच्या वाड्यावरनं कामाला आहे.
त्यांचा काय संबंध आहे? काम करून जगतो आता आम्ही. आमचे निर्णय ते कसे घेतात?
ते मला काय ठाव नाही. मला हुकूम झाला, मी आली. पाटील म्हणाल, एकला माणूस आहे, व्यसनापायी वाया चाललाय, काळजी घेणार कोण नाही त्याचं. तू शांती जात जा.
उपकाराचा दिमाग दाखवतात आम्हाला शेठ हिंदूराव. आमची कीव करतात, कीव. आमच्या खाजगी जगण्यावर सुद्धा आक्रमण करत, आणि ते सुद्धा त्यांच्या मालकीने. तुम्ही जा असंच परत. आमचे आभार कळवा त्यांना. येऊ नका परत.
तुम्ही म्हणता तर परत जाते मी.
राहतो वळा इथं.
कधी झोप लागली कळलंच नाही. कारण ते इश्क वगैरे राहूनच गेलं की रात्र संपली. आणि हा मारुती कांबळे कोण? शोध काढलाच पाहिजे. फार त्रास देतोय तुला आम्ही. मेंदूला झटून राहिलाय जसा.
दोन शंका. एक, इश्क करण्यासाठी रात्री जागे कसे राहावे? दोन, मारुती कांबळे कोण? आभार. नम्र सेवक मास्तर.